स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि माहीचं आता चाललं आहे इथं जेवण करायचं काम आणि आता आम्ही चाललो आहे फिरायला. आज मस्तपैकी फिरणार आहे. माहीचं पप्पांनी मनानेच आम्हाला चालवलं आहे आज फिरवायला. तर बाहेर व्हीलचेअर साफ करायचं काम करतात ती. आता तुम्हाला दाखवते, व्हीलचेअरवर फिरणार आहे मस्तपैकी इकडं तिकडं सगळीकडं आज, आहे का नाही?
रिक्षात जाणार आहे आम्ही पुन्हा तिथं गेलो व्हीलचेअरवर.
व्हीलचेअरमध्ये फिरणार आहे. बघू आज काय होत आहे ते. बाहेर कुठं जायचं म्हणलं की माझ्या जीवावरच येते. तर इथं चाललंय व्हीलचेअर साफ करायचं काम. मला व्हीलचेअरमध्ये फिरवायचं आहे, तर तुम्ही नक्कीच बघा व्हिडिओ. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा आणि प्लीज लाईक करा व्हिडिओला. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता बघा मी व्हीलचेअरमध्ये कशी फिरते, कुठं जायचं आहे आम्हाला, काय करायचं आहे ते तुम्ही नक्की बघा व्हिडिओमध्ये.
उलटी करून हाणायला लागली.
आणि रिक्षामधून मी व्हीलचेअरमध्ये कशी बसले ती सुद्धा व्हिडिओ आहे ह्याच व्हिडिओमध्ये, तर नक्कीच बघा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा आणि एक छानशी कमेंटसुद्धा करा.
नागपूरच्या चैताली ताईने दिलेली व्हीलचेअर
तर बघा आता माहीच्या पप्पांची झाली व्हीलचेअर पुसून आणि ती प्लॅस्टिकचा कागद ही केलेला होता, फाडलेला होता, त्याच्यात पाणी गेलं होतं.
कामाला येते या, आपली स्वतःची असल्यावर आहे का नाही हो?
आणि ही व्हीलचेअर आपल्याला नागपूरच्या चैताली ताईंना दिलेली आहे.
बांधकाम करायला ही बांधकाम करायला माहीचं पप्पा आलं होतं हो काही ही ना का ही बांधकाम करायला ही माहीच्या पप्पांनी बांधकाम केलंय हो काही सगळं. चिऱ्यात चिऱ्यात बांधकाम आहे चिऱ्यात.
हो बाई, लय लांब होतंय ते.
जवळ घ्या की.
काय करतो व्हीलचेअर?
एवढीच फक्त तू बसल्याशिवाय फाकत नाही ते.
थोडं वर घ्यावं लागतंय.
म्हणून रिक्षा थोडी उंचावर पाहिजे आणि व्हीलचेअर थोडी खुजात पाहिजे, अशी खाल्ली खाड्यात.
पण तसं कुठं नाहीच ना.
नाही की तसं.
ते तिथं आहे, इथं इथं आहे, हे काय इथं ह्या सावलीला.
कुठं
इथून आत जाते का व्हीलचेअर? बघा बरं फिरते का इथनं आत जा.
कुठं माती आहे.
इथनं दार अस असेल की इथनं रस्ता बघा की, इथनं असला रस्ता तर मग रिक्षा इथं लावा, मग मी मागं सरून बसते तर तापली. हा पॅक आहे का? बरं जाऊ द्या, धरा
तिकडून जावं लागतंय गेटपासनं. चल
नीट करा. किती व्हीलचेअर किती वाकवली तिला,
काय वाकवलं?
वाकवा की तिला.
अगं तू बसल्यावर फाकणार ते. लय दिवस झालं बंद आहे ते.
बसा तुम्ही, मग फाकल.
जमतंय का बघ.
नाही जमत आहे मला. पुढं केलंय का त्याला?
काय
ती
धरा धरा नीट दोन्ही ह्याच्यानी.
धरावं लागतंय.
येईल का मला बसायला?
येतंय.
येतोय बस.
एवढं उचलता येत
हे उचलता येत नसतं एवढं.
बसली की बसली बस.
बसली बसली.
थांबा थांबा थांबा, निसटतंय त्याच्याहून.
खाली कुठं पडते तू? चढ. बसली.
आणखी
अरे वा, शाबास.
मागं सर, सर मागं, सर मागं.
सर माग.
अगं मागं सर की.
सरक.
पोळलं ही मला जरा जरा.
आता हो का, आता मोठी झाली बघ व्हीलचेअर है का?
हम्म बस.
घ्या चला.
सुपली.
सुपली राहू दे इथंच. वडा हळू हळू हळू.
पाय घे तुझा. लयच भारी आहे ग, मला इथंच बघून लय भारी वाटते. मस्त असं जंगल.
पायाला धर ग तिच्या. पाय तर आताच पाय करायला लागला.
पाय आता तर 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 करायला.
पाय पडला.
हळूच धर माही.
त्या ह्याच्यावर टेकव, त्या ह्याच्यावर खाली हायत का नाही?
नाही हाय असं सोड खाली, सोड खाली.
त्या ह्याच्यावर सोड.
हा राहू दे राहू दे राहू दे राहू दे, जातय खाली ती. नको ये ती गचकीनं जातोय खालीच.
हे सोड का?
हा राहू दे, सुपली राहू दे तिथं. चला
बाटली घ्यावं लागल.
मला बेल्ट लावून दे आधी. ती बेल्ट मागचा
हा ती बेल्ट लावा घ्या का इथं.
उतारायला नका उभी करू रिक्षा.
हम्म.
रिक्षा म्हणते, रिक्षा म्हणते ह्याला.
पुढचा बेल्ट कुठं आहे? दुसरा
कुठं आहे दुसरा? तुटला का काय? इकडं इकडं आहे की.
आहे की.
नाही काय.
बरं राहू द्या चला, नाही पडत नाही. उताराला रिक्षा उभा करा नका म्हणते.
पण आता इथं जरा लागायचं तो पैसे.
इथं सावलीला उभं करा. अयो माहीचा बाप मला भेटतोय का नाही काय की बाया नीट.
हम्म?
मम्मी
उद्या देतोय तुम्हाला तीन चार हजार.
लयच भारी आहे ग
होय बाई थांबा बाई, व्हीलचेअर अशी सरळ लावा.
रिक्षा लावला तिथं स्टँड आहे का नाही?
नाही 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 सरळ लावा रिक्षा ही
कसं रिक्षावर?
व्हीलचेअर. <laughs>
सरळ लावा व्हील
अगं मातीत जात असती काय?
जाते. हा राहू दे अशी. केलंय का पॅक?
ते सोनं ठेवलंय, ते बायको चालली सासरवाडीला आता आणि ते पाच सात हजार रुपये कमी पडले.
माही बस लय झालं माही त्याचं. इकडं दिले सगळे जाते. चालू केलाय का?
पप्पा चालले आता तिथं पार्किंग करायला. तिथं पार्क करायचं, ती गाडी आहे तिथं.
कुठं आहे पार्किंग?
ती काय ती गाडी पांढरी.
व्हिडिओ चालू केलाय का तू?
हम्म
केलाय? होय. बघा मी आज फिरायला आले आणि मला एवढं भारी वाटतंय आज पहिल्यांदा. म्हणजे आज मी इथं आले बरं का. आता बारा तेरा वर्ष झाले लग्नाला, मी कधीच नव्हते इकडं.
तो
मला भ्या तर लय वाटतं ह्याचं बरं का. काय सांगा ह्याच्यावरून कलांडलं की कलांडलंच खाली. आधीच तर पाय मोडल्यात, मणका मोडलाय, पुन्हा कुठं तरी मोडून बसायचे अजून.
तो तिथं केली बाबांनी.
आणि हे व्हीलचेअरनं ना सगळी घाण केली माझ्या अंगाची. हो हो, टँकर आला बघ दुधाचा. हाय इथं माझ्यापाशी. आम्ही आलोय फिरायला शिवामृतला आणि इतकं भारी आहे तुम्हाला बघायला भेटलं आतमध्ये आणि मला पण बघायला भेट <laughs> मला पण बघायला भेटल.
आतमध्ये तर एक नंबर आहे यार. मी तिथनं हिथनच हिथनच बघत आली तिकडून अशी.
आणि मी व्हीलचेअरवर बसले, किती भारी वाटतंय मला आज. असं वाटतंय मी स्वतः चलते. अशी जर मला स्वतःला सायकल भेटली तर चालवणार आहे अशी, मी स्वतः चालणार आहे असं पाय पसरून खाली जमिनीवरती. तर मला आहे ना खरं सांगते लय आनंद होईल त्या दिवशी, ज्या दिवशी माझी तशी सायकल मिळा भेटेल. पण काय करायचं, माहीच्या पप्पांचा हे रिक्षाचा लय प्रॉब्लेम झालाय मध्येच, आहे का नाही? रिक्षाचा मध्येच प्रॉब्लेम झालाय. गाड्या इकडं लावतात बघ, टू व्हीलर इकडं लावतात, एक फोर व्हीलर हे टू व्हीलर तिकडं लावतात.
हम्म. अगं पण ते बघ ना कसं डोंगर, ते सगळं जंगल असले.
आमच्या माहीला तर असं झालंय मी कधी आतमध्ये जाईन आणि कधी काय बघल.
गाडी जाते तिकडे दूध द्या- है ना?
शिवामृत दूध संघ. हा
दुकानात जाते गाडी है ना?
लय भारी आहे बघायला, पण इथं तिकीट काढून आहे हा.
हम्म. बाबा चाललेत की आता तिकीट काढा.
तिकीट काढून आहे बघायला.
इथनं कुठं जायचं?
पण बघा आता इथली माणसं सगळी माझ्या तोंडाकडे बघतात, कारण ह्यांच्या इथं जिंदगीत कुणी आलं नसेल व्हीलचेअरवर फिरायला, आहे का नाही?
तो बाबा आज किती मी अशी करायची.
पप्पाची लय मी जशी असती. मसर बघ कशी आल्यात वळीन वळीन आल्यात मसर बघा.
हम्म. गाडी पण आली दुधाची.
गाडी पण आली या.
वापस सगळे देऊन.
हम्म. आणि मेरा पाय पण आता हळूहळू खाली गेलेला आहे बघा. कुत्री बघ कशी बसल्यात शांत
हिथं होता पिलाई ती ग छोटी छोटी.
सावलीला बसल्यात ग गारव्याला. ए बाबा इकडं नको आणू,
दूध भेटत दूध भेटत असेल का ग त्यांना?
बसले इथं.
होय, दूध भेटत असेल.
देत असतील की खायला इथं, खायला मिळाल्याशिवाय राहत्यात इथं. ही चिमणी का वर तोंड करून बसली इथे?
<laughs> कचरा कुंडी आहे ती.
होय, कचरा कचरा कुंड्या भारीच आहे ते. हो, बस स्टँड मध्ये असतंय असलं, एस टीच्या बस स्टँड मध्ये.
पर्वतीवर पण आहे ती.
बाबा
पांडा आहे पांडा, असाच त्यात टाकायचं.
होय, काय माहिती आहे मला बी. करा बंद आता.